Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव श्री कामधेनू दूध संस्थेत आमरण उपोषणास दुसऱ्या दिवशी महिलांचा लक्षणीय पाठिंबा. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव येथील श्री कामधेनू दूध संस्थेत संस्था सचिव रमेश लोंढे यांच्या व संचालक मंडळाचा मनमानी कारभार तसेच सभासदांनी संस्थेकडे मागितलेली माहिती न दिल्यामुळे श्री कामधेनू बचाव कृती समिती मौजे वडगाव व संस्था सभासद यांच्या वतीने संस्था सचिव रमेश लोंढे व संचालक यांच्या जाहीर निषेधाच्या घोषणा देत कामधेनू दूध संस्था आवारात आमरण उपोषणास महिलांनी उपोषणाची दखल घेतली नसल्याच्या निषेधात उपोषणास उपस्थित राहून जाहीर पाठिंबा दिला. यावेळी संस्था सचिव व संचालक मंडळाच्या निषेधाच्या घोषणा महिला यांनी दिल्या. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची संस्था चेअरमन प्रतिनिधी यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन कागदपत्रे देण्यासाठी संस्था सचिव रमेश लोंढे यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यातील ऑडिट मेमो तेवढे दिले, बाकी कागदपत्रे देण्यासाठी संस्था सचिव टाळाटाळ करत आहेत. या सर्व बाबीचा निषेध म्हणून व संस्था सचिव माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत, संचालक मंडळात देखील दाद देत नाहीत, यासाठी आम्ही सर्व महिला श्री कामधेनू बचाव कृती समिती व संस्था सभासद यांच्या आमरण उपोषणास जाहीर पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. याबाबत महिला सभासद काय म्हणाल्या पाहूया.
प्रकारचं आर्थिक व्यवहारामध्ये गालबोट न लागता सगळे संचालक, सभासद, दूध उत्पादक यांच्या सगळ्यांच्या गरजा समजावून घेऊन नेहमीच कार्यरत राहिली. परंतु आत्ताच्या सध्याच्या स्थितीला जर बघायला गेलं तर आर्थिक गैरव्यवहार जो झाला आहे त्या गैरव्यवहारासाठी, आर्थिक गैरव्यवहारासाठी हे जे आपले सभासद, आपले जे बंधू ह्याच्यासाठी उपोषणासाठी बसलेले आहेत, या सर्वांना आमच्या सर्व महिला भगिनींचा जाहीरपणे पाठिंबा आम्ही व्यक्त करत आहोत. आणि यापुढचं जे मनोगत किंवा संस्थेची जी काही माहिती आहे ही आमच्याच सासूबाई जयश्री चौगुले ह्या देतील अशी मी त्यांना विनंती करते. कामधेनू बचाव कृती समितीचा कामधेनू बचाव कृती समितीचा कामधेनू बचाव कृती समितीचा गैरव्यवहार कारभार करणाऱ्या सचिवांचा गैरव्यवहार कारभार करणाऱ्या सचिवांचा मनमानी कारभार करणाऱ्या संचालकांचा मनमानी कारभार करणाऱ्या संचालकांचा.
पंच बॉडी 20 वर्षे काम केलं. त्यावेळेला ज्या वेळेला आम्ही बाहेर पडलो त्यावेळेला 9 लाख रुपये ठेवून बाहेर पडलो. त्याच्यानंतर दुसरी 5 वर्षे एक बॉडी केली, ते रावसाहेब चौगले होते. त्यावेळेला त्यांनी 11 लाख ठेवून बाहेर पडलं. ते पण इथं शिल्लक नाहीत. सभासदासनी पैसे वाटायला नाहीत. रोजचं येणारं 10 तारखेचं बिल पण नाही. मग यांनी पैसे केलं काय, त्याचा आम्हाला पुरावा पाहिजे.
ह्यांचं सभासदांचं पैसे तटलं त्यावेळी नोटीस आली नाही. आता ज्यावेळी सगळ्या गोष्टीला गती लागल्यानंतर ज्यांचे ज्यांचे तटले तिथंपर्यंत नोटीस गेली. हे पण का ज्यावेळी मग कारभार सुरळीत होता तर तुम्ही ज्यांना ज्यांना नोटीस बजावून तुम्ही वसुली का केली नाही? आता तुम्हाला हे लागल्यानंतर मग ती कुठं 5,000 3,000 2,000 त्याची वसुली करायला काय त्यांना सगळी भरपाई होणार आहे का हे? तर हे आतापर्यंत जे गोकुळ काय म्हणजे संघाने जे वृक्ष केलं होतं त्याचं मोठं 5 लिटर दुधापासून 2,000चे हे संख्या ओलांडलेली, 2,000 लिटरच्या पेक्षा आता आत आत कमी कमी काय आल्या, सगळ्यांच्या बरोबर परिणाम का व्हायला ह्याचा विचार करावा आणि योग्य ते न्याय द्यावा. हीच मी एवढी पत्रकार का असू देत, माझे मान्यवर सरपंच असू देत, जुनी मंडळी आहेत त्यांच्याकडे मी अपेक्षा करतो. आणि मी जे काही दोन विषय मांडले त्याचे मी हे मनोगत व्यक्त करतो आणि हे माझं हे संपवतो, दोन शब्द सोडतो, मोडतो.
विचारलं बिलाची प्रत्येक मला त्यांनी ह्याची पावती काढतात, फरक बिलाची पावती काढतात. मग ह्या मला फरक बिलाची पावती दिली नाही ना त्यांनी. प्रत्येक मला फरक बिलाची पावती देतात, मग ह्या मला दिली नाही. आम्हाला ओळखणार कसं ते फरक बिलाची पावती काढला का नाही काढला, किती दूध झाले आमचं, किती लिटर दूध झाले हे आम्हाला कळायला पाहिजे ना सगळ्यांना. सगळी दूध घालतात आणि जातात घरला, मग त्यांना काय करणार ते? असं विचारलं त्यांनी. म्हटलं अजून आम्ही आज काढलं नाही, अजून लई जणांचं पावत्या काढायचं शिल्लक राहिले तसं म्हटलं त्यांनी.
सावंत. आज मी इथं कामधेनू डेअरी मध्ये जो काही उपोषणाला बसलेले माझे बांधव आहेत त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करण्यासाठी मी इथं आलेले आहे. हा जाहीर पाठिंबा इथं या कारणासाठी आम्ही महिला भगिनी देत आहोत की या डेअरीमध्ये जो काही अनुसूचित प्रकार जो काही घडायला लागला आहे की महिलांचे जे दूध वेळेवर जातंय पण त्या दुधाची मोजमाप ही व्यवस्थित होत नाही आहे इथं. ते मोजमाप पण त्यांनी जर बिघडवायला लागले तर महिलांना त्याचा फायदा कसा होणार? त्यांना काय कळतंय म्हणून तुम्ही त्यांच्या डोळ्यात एवढी बोटं घालायला लागलाय तुम्ही. आज महिलांच्या एवढ्या तक्रारी, माझ्याकडं काय मी काय दूध उत्पादक नाही आहे, पण मी एक बचत गट चालवते. माझ्याकडं महिला की तुम्ही मला ताई एक 2000 रुपये द्या, माझं डेअरीतनं बिल येणार आहे आणि मी तुम्हाला त्यावेळेला ते पैसे देते असं सांगून माझ्याकडून पैसे घेऊन जातात. पण ज्यावेळेला त्या खरोखर तिथं मागायला जातात त्यावेळेला ते त्यांना पैसे दिले जात नाहीत. त्याची व्यथा घेऊन त्या परत माझ्याकडे येतात की आज ताई मला पैसे मिळालेले नाही आहेत आणि मी तुम्हाला परत पैसे देते. असं जवळजवळ एक 15 दिवसाचा काळ उलटून जातोय आणि मग त्या महिला म्हणतात की माझं हे कर्ज स्वरूपात ते पैसे तुम्ही जमा करा कारण मला काय पैसे मिळालेले नाहीत. तर असा काय हा प्रकार ह्या डेअरीमध्ये चालू आहे त्याचा निषेध म्हणून आज मी माझ्या महिला भगिनींच्या बरोबर इथं हजर झालेली आहे आणि माझा पूर्ण पाठिंबा मी माझ्या उपोषणाला बसलेल्या सर्व बांधवांना पूर्ण शक्तीनिशी मी माझा पाठिंबा जाहीर करते.
मी मौजे वडगाव सरपंच कस्तुरी अविनाश पाटील, कामधेनू सहकारी दूध व्यवसाय संस्था मर्यादित मौजे वडगाव या डेअरीमध्ये जो गैरव्यवहार चाललेला आहे त्यासाठी माझे बांधव आणि महिला भगिनी या उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांना मी जाहीर पाठिंबा देते मौजे वडगावची सरपंच म्हणून आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा असं मी सर्वानुमते सांगते आणि दोन शब्द संपवते.
कामधेनू बचाव कृती समितीचा विजय असो. कामधेनू बचाव कृती समितीचा विजय असो. गैरव्यवहार कारभार करणाऱ्या सचिवांचा धिक्कार असो. गैरव्यवहार करणाऱ्या कारभार करणाऱ्या सचिवांचा धिक्कार असो. मनमानी कारभार करणाऱ्या संचालकांचा धिक्कार असो. मनमानी कारभार करणाऱ्या संचालकांचा धिक्कार असो. कामधेनू बचाव कृती समितीचा विजय असो. कामधेनू बचाव कृती समितीचा विजय असो.
कामधेनू संस्थेचे जे चाललेला जे कारभार आहेत की जे उपोषणा जी बसल्यात, मी दत्त विकास सोसायटीचा चेअरमन ह्या नात्यानं सांगतो की कामधेनू ज्या आम्ही डेअरीमध्ये मीच चेअरमन होतो त्या टायमाला अक्षय कंडिशन होती की 11 लिटर दूध असलेली ही संस्था आम्ही 1100 रुपये चौगुले मॅडम इथं आहेत, चौगुले मॅडमने विचारा की दूध गोळा करताना काय कंडिशन आम्ही केली, गवळी बंद केलं, बाकीचे व्यापारी लोकं बंद केली, ती संस्था आम्ही 1100 लिटरवर नेली. त्या टायमाला आमच्या संस्थेमार्फत शाळेच्या मुलासनी 1, 2, 3, 10पर्यंत नंबर काढून दिलं. सभासद वारले, सभासद किंवा पत्नी वारली, त्या टायमाला 5,000 रुपये आम्ही त्या टायमाला देत होतो. आणि त्या टायमाला संस्थेमध्ये आमच्या जवळजवळ 20 ते 22 लाख रुपये शिल्लक होतं. या ती असलेली संस्था आता ही काय कंडिशन झाल्या याबद्दल आम्ही दत्त विकास सोसायटीच्या चेअरमॅन या नात्यानं सांगतो की हा आंदोलनाला आमचं पूर्ण पाठिंबा आहे, पाठिंबा जाहीर करतो. दोन शब्द संपले.